शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. नागपूरमध्ये टोमॅटोच्या नावाखाली कांदा तस्करीचा भांडाफोड. नाशिकच्या निर्यात दरात 82 टन कांदा मुंबईत जप्त. कोल्हापुरात FRP 112 कारखान्यांकडून प्रलंबित. केंद्राच्या धोरणामुळे अडचणीत वाढ. 94 कारखान्यांची दिली पूर्ण रक्कम. सांगली येथे राजापुरी हळदीला 13 ते 22 हजार रुपये दर. आवक वाढू लागल्याने चांगला उठाव, शेतकऱ्यांना दिलासा. नवी दिल्ली येथे MSP साठी कायदेशीर हमी देण्यासाठी अध्यादेशाची मागणी. नगर नव्या 224 महसूल मंडळात दुष्काळी स्थिती जाहीर. पुणे येथे तापमानवाढीची शक्यता. राज्यात ढगाळ हवामान, उन्हाचा चटका, उकाडा कायम. शिवजयंतीला शिवाई देवराईचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. वन विभागाची 100वी देवराई. पुणे येथे खवले मांजर तस्करी प्रकरणी 6 जणांना कोठडी. पुणे. मधमाशी पालन उद्योग करून निसर्ग समतोल राखावा. SR Kharat. मध केंद्र योजनेसंबंधी जागृती मेळावा. जळगाव. सुसाट वाऱ्याने ज्वारी अडावी. खानदेशात ढगाळ हवामानामुळेही अन्य पिकांचे नुकसान. मोहोळमध्ये शेततळ्यांमुळे फळबाग क्षेत्रात वाढ. दुष्काळी स्थितीत 2100 एकर फळबागांसाठी वरदान. सांगली. शालेय विद्यार्थ्यांना मिळणार पोषण आहारात बेदाणा. शिक्षण संचालक गोसावी यांचे शिक्षण अधिकाऱ्यांना निर्देश. परभणी. वनामुक्रुवीमध्ये 21 पासून पश्चिम विभागीय कृषी मेळावा. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा सहभागी. कमाल किमान तापमान वाढण्यास सुरुवात. सांगली जिल्ह्याचा 31 कोटींचा टंचाई आराखडा. रत्नागिरी. उपद्रवी वानर माकड पकडण्यासाठी पिंजरा. वन विभागाची माहिती. एका दिवसात पकडता येणार 50 वानरे.
जळगाव बाजार समितीत शेतकरी निवासासह विविध सुविधांचा अभाव. जळगाव बाजार समितीची स्थिती. अतिक्रमणाची समस्याही कायम. जळगाव कांदा पिकात सिंचनाची लगबग.